नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Pushpa Grantha या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमीबद्दल. यावर्षी वसंत पंचमी कधी आली आहे आणि वसंत पंचमीची संपूर्ण माहिती काय असते, वसंत पंचमी कशाला आपण वसंत पंचमी साजरा करतो, या सगळ्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी देणार आहे. वसंत पंचमी यालाच श्री पंचमीसुद्धा म्हणतात. वसंत पंचमी नुसतं भारतातच नाही तर नेपाळसारख्या देशातसुद्धा खूप मोठ्या रीतीत साजरी केल्या जाते. वसंत पंचमी दरवर्षी माघ महिन्याच्या 5व्या दिवशी म्हणजेच पंचमी तिथीवर आपण साजरा करतो. त्या दिवशी सरस्वती पूजा केली जाते. सरस्वती देवीला वाणीची देवी म्हटलं गेलेलं आहे, तसंच ती विद्याची देवीसुद्धा आहे. त्यामुळे जे गायन क्षेत्राशी जुळलेले आहेत किंवा जे स्टुडंट्स आहेत ते या दिवशी सकाळी लवकर उठून सरस्वती देवीची पूजा नक्कीच करतात. पुस्तकांची पूजा केली जाते, तसंच म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स असतील ते त्याचीसुद्धा पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की सरस्वती देवीला पिवळा रंग हा खूप आवडतो, त्यामुळे या दिवशी बहुतेक लोक पिवळा रंग धारण करतात आणि देवीला सुद्धा पिवळे पुष्प अर्पण करतात. वसंत पंचमी वसंत ऋतूचं आगमन आहे, सुरुवात आहे आणि याच दिवशीपासून तुम्हाला क्लायमेटमध्ये सुद्धा थोडा थोडा बदल दिसू लागतो. तर यावर्षी वसंत पंचमी कधी आली आहे? यावर्षी वसंत पंचमी 14 फरवरी 2024ला आलेली आहे. तर आपण सगळेसुद्धा 14 फेब्रुवारीला नक्कीच सरस्वती पूजा करा आणि आपल्या सगळ्यांना वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.